नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेले चालू घडामोडीचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत जे पोलीस भरती दोन हजार चोवीस मधील पेपर झालेले आहेत, ज्या जिल्ह्यांचे पेपर झालेले आहेत, त्या सर्व पेपरमधील आलेले चालू घडामोडीचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपल्या डेली चालू घडामोडीचे जे आपण डेली सिरीज चालू केलेली आहे त्याच्यात मिळू शकतात, किंवा वीकली रिव्हिजन घेतो आपण त्याच्यातूनही या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटू शकतात. तसेच आपण जी मंथली पी डी एफ देतो किंवा मंथली व्हिडिओ देतो त्याही व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं आलेली आपल्याला पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस ही टेनिस स्पर्धा कोणत्या खेळाडूने जिंकली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कार्लोस अल्काराज. तर बघा, फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस ही टेनिस स्पर्धा कार्लोस अल्काराज या खेळाडूने जिंकलेली आहे. मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आहे. तर बघा, कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रंगनाथ पटारे. नेक्स्ट आहे, नवीन तीन फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींनी केव्हा मान्यता दिली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नवीन तीन फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली आहे. भारत देशाचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंह चौहान हे आहेत भारताचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. यापैकी कोणता देश टी ट्वेंटी विश्वचषक आज पावते जिंकलेला नाही? म्हणजे जे खाली चार पर्याय दिलेले आहेत त्यातील कोणता देश हा आजपर्यंत टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला नाही? तर याचे उत्तर आपल्याला माहितीच आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दक्षिण आफ्रिका. तर दोन हजार चोवीस टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये दक्षिण आफ्रिका हे पहिल्यांदाच आलेले होते, त्यामुळे आजपर्यंत दक्षिण आफ्रिका या संघाने टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला नाही. नेक्स्ट आहे, जी सेवन समूहाचे सन दोन हजार चोवीस चे संमेलन कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इटली. भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख कोण आहेत? तर जनरल उपेंद्र द्विवेदी हे आहेत भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर असणार आहे. नेक्स्ट आहे, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत वाढवण बंदरावर एक मेगा पोर्ट बांधण्याची योजना आहे. तर सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पालघर.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात नव्याने लागू झालेल्या बी एन एस कायदा दोन हजार तेवीसचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते? तर पूर्ण रूप काय आहे बी एन एस कायदा दोन हजार तेवीसचे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय न्याय संहिता. बी एन एस म्हणजेच भारतीय न्याय संहिता. नुकत्याच झालेल्या I C C पुरुष T twenty cricket world cup दोन हजार चोवीस किती संघांनी सहभाग घेतला होता? तर या वर्ल्ड कपमध्ये वीस संघांनी सहभाग घेतला होता, म्हणून पर्याय क्रमांक एक योग्य असणार आहे. नेक्स्ट आहे, सध्याचे मीरा भाईंदर वसईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर मधुकर पांडे हे आहेत मीरा भाईंदर वसईचे पोलीस आयुक्त. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्याचे किंवा ज्या विभागाचे तुम्ही पोलीस भरतीचे पेपर देणार आहात त्या विभागातील पोलीस आयुक्त कोण आहेत, तेथील जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कोण आहेत किंवा पालकमंत्री कोण आहेत, हे सर्व माहिती तुम्हाला असणे खूप गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, T twenty cricket world cup दोन हजार चोवीस साठी खालीलपैकी कोणता देश यजमान होता? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अमेरिका. तर अमेरिका हा T twenty cricket world cup दोन हजार चोवीस साठी यजमान देश होता. नेक्स्ट आहे, नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, खूपदा रिपीट झालेला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. देशातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या असॉल्ट रायफलचे नाव काय? तर उग्राम असे नाव आहे. नुकताच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कुठे उभारण्यात आला? तर आंध्र प्रदेश येथे उभारण्यात आलेला आहे. तर हा जो स्टॅच्यू आहे किंवा पुतळा आहे हा कोणाचा आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे आणि हा सर्वात मोठा किंवा उंच पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. नेक्स्ट आहे, सन दोन हजार चोवीस दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वोत्तम दिग्दर्शक पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संदीप रेड्डी वांगा यांना. नवीन कायद्याची अंमलबजावणी ही कोणत्या तारखेपासून करण्यात आली आहे? तर बघा, कधीपासून नवीन कायदे लागू झालेले आहेत? तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून, म्हणून पर्याय क्रमांक तीन योग्य असणार आहे. हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अधिकृत कोण आहे? तर इस्माईल स्टार्क हा आहे हमासचा नेता, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर असणार आहे. खालीलपैकी कोणत्या खेळाडूला I P L दोन हजार तेवीस मध्ये आणि I P एलच्या इतिहासात सर्वात महागडा खरेदी म्हणून निवडण्यात आले होते? तर बघा, I P L दोन हजार तेवीस मध्ये या खेळाडूची खरेदी झालेली होती. तसेच हा पूर्ण I P L सीझनमध्ये सर्वात महागडा खरेदी केलेला खेळाडू आहे. तर कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, Mitchell Starc. Mahua mobile cash for query आरोपामुळे मागील लोकसभेतून हकालपट्टी करण्यात आली होती, त्या कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे? तर बघा, पर्याय क्रमांक दोन, तृणमूल काँग्रेस.
नेक्स्ट आहे, अलीकडे लागू झालेल्या नवीन फौजदारी कायद्यांच्या संदर्भात खालील जोड्या विचारात घ्या. तर खाली तीन विधाने किंवा तीन जोड्या दिलेल्या आहेत. तर हे नवीन फौजदारी कायद्यासंदर्भात आहेत. तर बघा काय दिलेले आहेत जोड्या. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, तर ह्याने भारतीय दंड संहिता अठराशे साठ, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस, भारतीय पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर. तिसरी जोडी आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर. तर वरीलपैकी किती जोड्या योग्य आहेत? तर वरील ज्या तीन जोड्या दिलेल्या आहेत त्यापैकी किती जोड्या योग्य आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सर्व तीन. म्हणजेच बघा, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ने भारतीय दंड संहिता अठराशे साठ ची जागा घेतलेली आहे. भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस ने भारतीय पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर ची जागा घेतलेली आहे आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस ने फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर याची जागा घेतलेली आहे. त्यामुळे वरील दिलेल्या तिन्ही जोड्या बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन योग्य आहे. नेक्स्ट आहे, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू यांच्याबद्दल खालीलपैकी किती तथ्य योग्य आहेत? तर तीन विधाने दिलेली आहेत. विधाने बघा काय आहेत. ते पंतप्रधानांद्वारे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन केले गेले. या सेतूची मुंबईतील शिवडी आणि रायगड जिल्ह्यातील न्हावा शेवा क्षेत्रे जोडणारी एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबी आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे निर्माण लागते सतरा हजार आठशे पन्नास कोटी रुपये आहे आणि ते देशातील सर्वात मोठे समुद्र सेतू आहे. तर उपरोक्त वाक्यांपैकी किती बरोबर आहेत? तर बघा, वरील दिलेली तिन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, सर्व तीन विधाने बरोबर आहेत. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी आहे? तर आदित्य एल वन हे आहे सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. अठरावी लोकसभा निवडणूक किती टप्प्यात पूर्ण झाली होती? तर एकूण सात टप्प्यांमध्ये पूर्ण झाली अठरावी लोकसभा निवडणूक. तर विद्यार्थी मित्रांनो, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये अठरावी लोकसभा निवडणूक किती टप्प्यात झाली? तर महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यांमध्ये झालेली होती. नासाच्या इंजिन्युइटी अलीकडील बातम्यात आला होता, ते काय आहे? तर मार्सवरील रोबोटिक्स चॉपर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. निवडणूक आयोगाने वोट फ्रॉम होम सुविधा कोणासाठी पुरवली आहे? तर बघा, दोन विधाने दिलेली आहेत, अपंग व्यक्ती आणि ऐंशी वर्षांपेक्षा मोठे वयोमान. तर खालीलपैकी कोणते सत्य आहे? फक्त एक, फक्त दोन, दोन्ही एक आणि दोन, की नाही तर एक किंवा दोन. म्हणजे वरील दोन विधाने दिलेले आहेत, त्यातील कोणते सत्य आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त एक, कारण अपंग व्यक्तींसाठी सुरू करण्यात आलेले होते आणि पंच्याऐंशी वर्षापेक्षा मोठे वयोमान असणाऱ्या ज्येष्ठ किंवा वृद्ध व्यक्तींसाठी करण्यात आलेले होते. त्यामुळे पर्याय क्रमांक किंवा विधान दुसरे हे चूक आहे, म्हणून याचे योग्य उत्तर आहे फक्त एक.
एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रथमच आण्विक ऊर्जा शिखर परिषद कोठे आयोजित केली गेली होती? तर ब्रसेल्स, बेल्जियम या ठिकाणी आयोजित करण्यात आली. भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस बहाल खालीलपैकी खालील तथ्य विचारात घ्या. तर तीन विधान दिलेले आहेत बघा, कोणती बद्दल कोणती विधाने दिलेली आहेत त्यातले सत्य आहेत विचारलेलं आहे. तर पहिले विधान आहे बी एस ए दोन हजार तेवीसने तोंडी पुरावा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात सादर करण्याची परवानगी दिली. बी एस ए दोन हजार तेवीसने डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक्स नोंदींना विभाग सत्तावन्न अंतर्गत प्राथमिक पुरावा म्हणून मान्यता दिली. बी एस ए दोन हजार तेवीस सुनिश्चित करते की डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक्स नोंदींना इतर दस्तऐवजांप्रमाणेच कायदेशीर प्रभाव, वैधता आणि अंमलबजावणी असते. वरीलपैकी किती विधाने सत्य आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील सर्व तीनही बरोबर आहेत. नेक्स्ट आहे शहाण्णव्या ऑस्कर सोहळा दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक सात पुरस्कार खालीलपैकी कोणत्या चित्रपटास मिळाले? तर ओपनहायमर या चित्रपटाला मिळालेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागातर्फे विविध सरकारी योजनांची माहिती मिळवण्यास टिंबटिंब हे ॲप चालू करण्यात आले. तर नारी शक्ती दूत हे ॲप चालू करण्यात आलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. The winner mindset हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर शेन वॉटसन यांनी लिहिलेले आहे the winner mindset हे पुस्तक. दोन हजार चोवीसची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लोस अल्कराज यांनी जिंकली, तो कोणत्या देशाचा आहे? तर स्पेन या देशाचा खेळाडू आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिले एका पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेत विचारलेलं होतं की दोन हजार चोवीसची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कोणी जिंकली, तर आता विचारलेले आहे की कार्लोस अल्कराज हा कोणत्या देशाचा आहे. त्यामुळे कोणताही प्रश्न तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यासणे खूप महत्त्वाचे आहे. नेक्स्ट आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शिवजयंती दिनी महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक महोत्सव दरम्यान कोणत्या शस्त्रास राज्यशस्त्र म्हणून घोषित केले? तर दांडपट्टा, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना देण्यात आलेला आहे सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार. लातूर लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे कशाचे डॉक्टर आहेत? तर डोळ्याचे डॉक्टर आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक काँग्रेस. तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? तर नीलमताई गोरे या आहेत महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक या आहेत महाराष्ट्र राज्याच्या विद्यमान मुख्य सचिव. भारताच्या राष्ट्रपती महोदया या कोणत्या राज्याच्या आहेत? तर बघा ओडिसा या राज्याच्या आहेत भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. भारतीय संसदेच्या लोकसभेचे स्पीकर कोण आहेत, म्हणजेच अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे आहेत आणि हे दुसऱ्यांदा झालेले आहेत भारतीय संसदेचे लोकसभेचे अध्यक्ष.
अटल सेतू खालीलपैकी कोणत्या दोन जागांना जोडतो? तर दक्षिण मुंबई व नवी मुंबई या दोन जागांना जोडतो अटल सेतू. समर ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस कोठे होणार आहेत? तर पॅरिस या ठिकाणी होणार आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाले? तर बघा, याचे चार विधाने दिलेले आहेत आणि खाली चार पर्याय दिलेले आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक व चार, म्हणजेच न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया या ठिकाणी दोन हजार तेवीस मध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा झालेली आहे. कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? तर खाली जे चार पर्याय दिलेले आहेत त्यातील कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला असं विचारलेले आहे. तर बघा, अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. नेक्स्ट आहे नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? तर पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, be a road safety hero. Next आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर डॉक्टर पी के मिश्रा, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर महाराष्ट्र हे राज्य आहे स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य, पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. महाराष्ट्रातील देवळाचे येथील अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशाबरोबर पार पडला? तर भारत आणि सिंगापूर या दोन देशांमध्ये झालेला आहे अग्नि वॉरियर हा युद्ध सराव. व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसाव्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर याचे उत्तर आहे भारत. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी सुरू झाली. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत जल जीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. तर जल जीवन अभियान कधी सुरू करण्यात आले? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आले जल जीवन अभियान, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? तर संयुक्त राष्ट्र महासभेकडे मागणी केलेली आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? तर भारत आणि बांगलादेश, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर लडाख येथील हँडले या ठिकाणी हे डार्क नाईट स्काय रिझर्व्ह स्थापन करण्यात आलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर सलोखा ही योजना अंमलात आणणार आहे. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांचे नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर चारशेवी जयंती साजरी करण्यात आलेली आहे.
देशातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? तर जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागलेला आहे. भारत सरकारने मीरा म्हणजेच Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. तर बघा दिल्ली या ठिकाणी. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण आहे? तर राजा बडे हे गीतकार आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. कोणता देश चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो या लष्करी आघाडीत समाविष्ट झाला? तर फिनलँड हा देश झालेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण झाले? तर मॉरिशस या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर राजस्थान हे राज्य आहे. राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याची जागा पुढीलपैकी कोणत्या कायद्याने घेतली आहे? तर बघा पाठीमागच्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिले की जोडे लावा विचारलेले होते, तिन्ही कायदे दिलेले होते. तर आता एक कायदा विचारलेला आहे, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी न्हावाशेवा. बघा या ठिकाणी दोन नावं गावांची नावं दिलेली आहेत किंवा हे आणि पाठीमागच्या प्रश्नामध्ये दोन विभागांचे दिलेले, पश्चिम विभाग आणि दक्षिण विभाग म्हणून. तर बघा भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू हा शिवडी न्हावाशेवा या दोन ठिकाणांना जोडतो. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इंग्लंड. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस मधील मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळाला? तर जसप्रीत बुमराह याला मालिकावीर घोषित करण्यात आलेली आहे टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस मध्ये. व्योमित्र खालीलपैकी काय आहे? तर बघा व्योमित्र हा महिला रोबोट आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगारिया हे आहेत सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष, त्यामुळे ऑप्शन दोन बरोबर असणार. स्वच्छ मुख अभियानांतर्गत महाराष्ट्राचा स्माइल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट पदवी प्रदान करण्यात आली आहे? तर डी वाय पाटील विद्यापीठाकडून देण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीसचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणास देण्यात आला? तर रवींद्र शोभने यांना देण्यात आलेला आहे. सन दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यामध्ये भारताने कोणास पराभूत केले? तर दक्षिण आफ्रिकाचा पराभव केलेला आहे. तर बघा टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस भारताने जिंकला आणि उपविजेता राहिलेला आहे दक्षिण आफ्रिका संघ.
सन दोन हजार बावीसचा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला? तर अर्जेंटिना या देशाने जिंकलेला आहे. सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळाल्या? तर दोनशे चाळीस जागा मिळालेल्या आहेत. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका एक टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेट विश्वकप अंतिम सामनावीर पुरस्कार टिंबटिंब या खेळाडूला मिळाला. तर बघा, अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर विराट कोहली याला. ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर I P S अधिकारी मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे. महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री टिंबटिंब हे आहेत. तर देवेंद्र फडणवीस हे आहेत महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री. टिंबटिंब हे मंत्री जळगाव जिल्ह्यातील नाहीत, म्हणजेच खाली जे चार पर्याय दिलेत त्यापैकी कोणते मंत्री हे जळगाव जिल्ह्यातील नाही? तर याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन राधाकृष्ण विखे पाटील. टिंबटिंब या भारतीय कर्णधाराने कोणतीही विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही. तर खाली चार पर्याय दिलेले आहेत कर्णधारांचे, तर त्यातील कोणत्या कर्णधाराने एकदाही विश्व विश्वचषक जिंकलेला नाही? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विराट कोहली. बी सी सी I या भारतीय क्रिकेट संघटनेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी. जागतिक वसुंधरा दिवस दोन हजार चोवीसची थीम कोणती आहे? तर प्लॅनेट वर्सेस प्लॅस्टिक ही थीम आहे जागतिक वसुंधरा दिवस दोन हजार चोवीसची, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. दोन हजार चोवीस सालचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? तर महाराष्ट्र राज्याला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला? तर वीस संघांनी भाग घेतलेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? तर बघा, दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुका या अठराव्या लोकसभा निवडणुका होत्या, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? तर इथं कन्फ्युजन होऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकवीस ते पासष्ट वर्ष. सुरुवातीला एकवीस ते साठ वर्ष होते, परंतु ते वयोमर्यादा वाढवलेली आहे आणि एकवीस ते पासष्ट वर्ष केलेली आहे. नेक्स्ट आहे, सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर इस्रायल या देशाने विकसित केलेली आहे. पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर अरुणाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? तर भारतीय साक्ष्य अधिनियम. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? तर वैद्यकीय सॉरी विद्यार्थी मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैद्यकीय शिक्षण प्रवाशासाठी. तर बहुचर्चित असलेली नीट ही परीक्षा वैद्यकीय शिक्षण प्रवाशासाठी म्हणजेच पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे.
महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिला लाभार्थ्यांना दरमहा किती रक्कम मिळणार आहे? तर पंधराशे रुपये, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. नुकताच भारत विरुद्ध दक्षिण Africa T twenty world cup अंतिम सामना टिंबटिंब येथे झाला. तर बार्बाडोस या ठिकाणी झालेला आहे. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. दोन हजार चोवीस या सत्राच्या I P L विजेत्या संघाचा कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर हा होता दोन हजार चोवीस सत्राच्या विजेत्या संघाचा कर्णधार. कोलकाता नाईट रायडर्सने दोन हजार चोवीस सत्राचे I P L जिंकलेले आहे. चांद्रयान टू मोहिमेतील लँडरचे नाव काय होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चांद्रयान टू मोहिमेतील विचारलेले आहे. सध्या चांद्रयान थ्री झालेले आहे, परंतु त्यांनी प्रश्न विचारलेला आहे चांद्रयान टू मोहिमेतील लँडरचे नाव काय आहे? तर विक्रम असे नाव होते आणि चांद्रयान तीन मोहिमेतील लँडरचे नाव प्रज्ञान होते. नेक्स्ट आहे, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस अन्वये कोणते राज्य देशातील सर्वात स्वच्छ राज्य आहे? तर महाराष्ट्र हे राज्य सर्वात स्वच्छ राज्य आहे. खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा दोन हजार तेवीस ही कोणत्या राज्यात पार पडली? तर उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेली आहे. I C C under nineteen महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार तेवीसचा विजेता संघ कोण होता? तर भारताने जिंकलेली, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबवण्यात आले? तर ऑपरेशन वंदे भारत राबवण्यात आले होते, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांनी तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणती टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे एक्क्याऐंशी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे शंभर प्रश्न पाहिले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.